प्रथमतः मी आपल्या विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं तर मी मनापासून त्यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापूर्वक अभिनंदन करतो. त्यांना आमच्या तमाम अहिल्यानगरच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. संपूर्ण जगभरातल्या नेत्यांनी त्यांना दिलेल्या शुभेच्छा यातूनच त्यांचं विश्व नेतृत्व आता सिद्ध झालेलं आहे आणि आम्हाला सर्वांना अतिशय त्याचा अभिमान आहे की अशा विश्वनेत्याच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आम्हाला संधी मिळते.
हैदराबाद गॅझेटच्या सुनावणी आहे, काय नेमकं शासनाच्या वतीने तयारी करण्यात आलेली आहे, काय वाटतंय?
नाही तर कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, जी काही शासनाची बाजू मांडायची आम्ही मांडतोय. तर शेवटी अतिशय विचारपूर्वक आपण तो निर्णय केलेला आहे, तेव्हा आम्हाला खात्री आहे. पण शेवटी न्यायालयाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याच्यावर भाष्य करणे उचित होत नाही.
मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले मराठा समाजाला. ओबीसी नेते जे आहेत त्यांनी शंका उपस्थित केली की एवढ्या लवकर आणि एवढं तात्काळ कसं शक्य झालं?
हे अतिशय याच्यामध्ये कारवाई करताना जी काही क्षेत्रीय अधिकारी आपण नेमले होते, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांचं प्रोजेक्शन लगेच आम्ही घेण्यात आलं, त्यांना काय करावं सांगण्यात आलं आहे आणि हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की कुठेही बोगस नोंदी ज्या असतील किंवा दाखल्यावर बोगस नोंदी करून दाखले देण्यात येऊ नये. अशा जर काही बोगस दाखले दिले असतील तर कारवाई होणार आहे. त्यामुळं आता लगेच आणि हे अजून त्या व्हॅलिडेशन आपली ती तुमची याची जात पडताळणी समिती आहे, त्याच्यापुढे अजून त्याच्यापुढे जावं लागेल ना व्हॅलिडेशन करायला.
जात पडताळणी.
बोगस प्रमाणपत्र असेल तर रद्द होईल, परंतु जी कमिटमेंट सरकारने केली होती, मला आनंद आहे की मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी आम्ही ती पूर्ण केली.
त्याच्यासाठी
जरांगे सर, जरांगे सर,
एक समिती आपण नेमणार होता, योग्य कारवाई चाललाय का नेमकं?
नाही, आवश्यकताच गाव पातळीवर समिती नेमलेली आहे, ते त्याच्या अहवाल तहसीलदारांना पाठवतात, नंतर ती पुढे काय ते एक प्रक्रिया असते ती, परंतु कुठेही बोगस दाखले दिले जाणार नाही याची खबरदारी घेण्यात आलेली आहे.
सर, जरांगे पाटलांनी दिल्लीला अधिवेशनाची घोषणा केली आहे.
जरांगे पाटलांनी दिल्लीत अधिवेशन घेत आहे, मराठा समाज पुन्हा पुन्हा एकदा
मराठे दिल्लीकडे अधिवेशनाची कूच करतील, कसं बघताय?
नाही, अधिवेशन घेण्याची त्यांची इच्छा असेल तर आपण त्यांचं स्वागतच आहे. शेवटी त्यांच्या ज्या काही मूळ मुख्य मुद्दा होता, मागणी होती किंवा समाजाची मागणी होती, ती सरकारनं पूर्ण केलेली आहे. आता समाजाच्या साठी कोणी आंदोलन करत असेल किंवा जरांगे पाटलांची इच्छा असेल अधिवेशन घेण्याची, तर चुकीचं काहीच नाही ना
देवाभाऊंनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं, शरद पवार म्हणतात.
आहे. म्हणजे इतक्या वर्ष केंद्रात राहिले, मंत्री राहिले, 10 वर्ष केंद्रीय कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री 4 वेळा राहिलेत, त्यांनी एकदा सांगा आम्हाला तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय केले म्हणून. आमचे नेते देवाभाऊ तर अविरतपणे मागे शेतकरी कर्जमाफी दिली, 1 रुपयाच्या पीक विमा योजनेची अंमलबजावणी केली, मोठ्या प्रमाणात NDRFचे नॉर्म च्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांना मदत केली. अनेक उदाहरणं सांगता येतील. मला खरं म्हणजे मी मागे म्हटलं की एकदा नगर पुढे मी माझी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता काही लोकांनी थांबण्याचा निर्णय केला पाहिजे.
ओके.